छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सध्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका सध्या सुरू आहे आणि त्यासाठी मतदान प्रक्रिया राबवली जात आहे. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यामध्ये आलो आहे. खुलताबाद नगर परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे आणि या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. तर या ठिकाणी आपण पाहत आहात, मतदान हे करण्यासाठी महिला वर्ग आणि पुरुष वर्ग या ठिकाणी आलेला आहे. परंतु मतदारांना कुठेतरी आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी पिंक कलरचं एक मतदान केंद्र या ठिकाणी प्रशासनातर्फे उभारण्यात आलेलं आहे आणि आपण पाहत आहात या ठिकाणी फुगे वगैरे लावून मतदारांचं जे आहे ते स्वागत केलं जात आहे आणि त्यांना या ठिकाणी एक आकर्षण वाटावं, मतदानाचं कुठेतरी टक्केवारी वाढावी या उद्देशानं प्रशासनानं ही उपाययोजना राबवलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी जे मतदान केंद्र प्रमुख आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. काय सांगाल सर, आज मतदान प्रक्रिया सुरू आहे, कशा पद्धतीने आणि कशा प्रकारे सुरू आहे?
याबद्दल सांगायचं जर म्हणलं तर एक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी चांगल्या प्रकारे मतदान केंद्रावरती सुविधा पुरवलेल्या आहेत. प्रामुख्याने या इमारतीमध्ये दोन मतदान केंद्र आहे. पाटील मागच्या बाजूमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दोन, असे चार एकूण मतदान केंद्र आहेत. 9:30 वाजेपर्यंत जवळपास 9 ते 10% मतदान झालं होतं आणि परत आतापर्यंत या आजच्या आकडेवारीनुसार जवळपास 20% मतदान क्रॉस झालेलं आहे.
आणि या ठिकाणी विशेष म्हणजे आपण या ठिकाणी बूथ लावलेलं आहे, फुगे लावलेले आहे, काय नेमकं कारण आहे?
याचं कारण असं आहे की महाराष्ट्र शासनाने गेल्या 10 वर्षापूर्वी खुलताबाद तालुक्यामध्ये पिंक कलरचं एक मतदान बूथ केंद्र तयार केलं होतं. त्याला निवडणूक आयोगाने चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला आणि त्याच पद्धतीनं गेल्या 10 वर्षापासून ज्या ज्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया चालते त्या त्या ठिकाणी एक तालुक्यामध्ये असेल किंवा गावामध्ये असेल अशा प्रकारचं पिंक प्रकारचं मतदान केंद्र केलं जातं. त्याच्या पाठीमागे उद्देश एक आहे की त्या मतदान केंद्रावरती महिला पूर्ण अधिकारी असतात, म्हणजे मतदान अधिकारी 1, मतदान अधिकारी 2, मतदान अधिकारी 3, केंद्र प्रमुख हे सर्व महिला असल्यामुळे त्याच्या पाठीमागे एक आदर्श घेतला जातो किंवा महिला सुद्धा या राष्ट्रीय कामकाजामध्ये चांगल्या प्रकारे सहकार्य करतात.
किती कर्मचारी यामध्ये इथे या बूथला सहभागी समजा किंवा काम करत आहे?
संपूर्णच मतदार सहकार्य करतात.
नाही, कर्मचारी किती सध्या आपल्याकडे?
या पूर्ण याच्यामध्ये का जवळपास 50 कर्मचाऱ्यांचा ताफा आहे आमचा.
50 कर्मचारी.
50 कर्मचारी.
तर हे होते अधिकारी, यांनी सांगितलेलं आहे की कुठेतरी या ठिकाणी जे आहे ते 50 कर्मचारी आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी जे आहे ते मतदानाचा टक्का या ठिकाणी वाढवण्यासाठी अशा प्रकारची उपाययोजना शासनातर्फे राबवली जात आहे. तर खुलताबाद नगर परिषदेसाठी जे मतदान सुरू आहे ते मतदान जे आहे तर ते शांततेत आणि व्यवस्थित प्रकारे सुरू असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आणि ज्या मतदारांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे तर त्यांना कुठेतरी समजा मी मतदान केलेलं आहे किंवा मी मतदान केलं आहे, आपणही मतदान करावं अशा प्रकारचे एक जनजागृती म्हणून या ठिकाणी फलक सुद्धा लावलेले आहे. आणि जे मतदार आहे ते मतदान करून आल्याच्या नंतर या ठिकाणी येऊन आपली सेल्फी सुद्धा काढताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर हे खुलताबाद तालुक्यातील जे मतदान आता नगर परिषद मतदान सुरू होत आहे, सुरू झालेलं आहे.
त्या ठिकाणी जे आहे तर 19 वार्ड आहे. या 19 वार्डामधून नगरसेवक निवडून येतील आणि कुठेतरी 14,775 मतदान आहे, तर ते पूर्ण आज या ठिकाणी हक्क बजावणार आहे. तर आपण आतापर्यंत जे आहे तर 16 ते 17% मतदान या नगर परिषदेसाठी आता झालेलं आहे. आता वाजलेले आहे 11, 11 वाजता हे मतदान सध्या सुरू झालेले आहे. तर आपण पाहूया खुलताबाद नगर परिषदेचा नगराध्यक्ष कोण होणार. मी रवींद्र सुरकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.